विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सोलापूर गारमेंट कामगार आणि उत्पादक संघाच्या वतीने मोर्चा काढण्यात आला होता.
महाराष्ट्र शासनामार्फत समग्र शिक्षा अंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे गणवेश मागील 20 वर्षापासून सोलापुरात बनवत आहेत. यामुळे सोलापुरातील गारमेंट कामगारांना यामधून रोजगार मिळतो. सोलापुरात हजारो कामगार यावर निर्भर आहेत. शासनामार्फत 2024 आणि 25 वार्षिक वर्षापासून या गणवेशाच्या मक्त्याचं विकेंद्रीकरण झाल्यामुळं आणि एकाच कंपनीस काम देण्याच्या निर्णयामुळं सोलापुरातील गारमेंट उद्योगमधील कामगार बेरोजगार होणार आहेत. तसंच मोठ्या प्रमाणात उपासमारीचा सामना त्यांना करावा लागणार आहे. सोलापुरातील रोजगारावर परिणाम होऊ नये यासाठी शासनाने पूर्वीप्रमाणेच गणवेश बनवण्याचं काम सोलापूरला द्यावं या मागणीसाठी शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा कुंभारवे, क्षत्रिय गल्ली, चाटी गल्ली, मंगळवार पेठ, टिळक चौक, माणिक चौक, विजापूर वेस मार्गे पूनम गेटला थांबला. यानंतर या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. सभेनंतर कलेक्टर यांना निवेदन देण्यात आलं. याबाबत अधिक माहिती उत्पादक संघाकडून देण्यात आली आहे.
महाराष्ट्र समग्र शिक्षण या अंतर्गत जे सरकारी शाळेमध्ये जे गणवेश दिले जाते ज्याची संख्या आहे लगभग 44 लाख संख्या आहे. गणवेश उत्पादन जे आहे ते दोन म्हणजे लगभग आपल्याला 90 लाख युनिफॉर्म आपण या ठिकाणी बनवायचं आहे. आणि हे जे युनिफॉर्म आहे मागील 20 वर्षापासून सोलापूर, प्रामुख्याने सोलापूर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणीमध्ये बनतो, पण प्रामुख्याने सोलापूर या ठिकाणावर 60 ते 70% लोक ह्यावर अवलंबून आहेत. 24-25साठी शासनाने हा गणवेश त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर म्हणजेच एकाच कंपनीला देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे व जी शिलाई जी आहे ती महिला बचत गट यांच्याकडून करून घेणार आहेत, अशा प्रकारची त्यांची GR आहे. आम्हाला हेच म्हणायचं आहे की आम्ही मागील 20 वर्षापासून या ठिकाणी या लोकांना, आमचे जे कामगार आहेत, कामगार बंधू आहेत, यांना आम्ही या मार्फत काम देतो. आज जर हे जर आमचा उद्योग जर गेलं तर यांना काम कोण देणार? आमच्यासमोर प्रश्न हे आहे की जर काम नाही दिलं तर ते स्थलांतरित होतील आणि स्थलांतरित झालं तर आमचा गाव जो आहे, जो रोजगार देणारा जो गाव आहे, तो गाव संपून जाईल.
सदर मोर्चात उत्पादक आणि कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.